नमस्कार मित्रांनो, राज्यातील एकवीस ते पासष्ट वर्षाच्या आतील ज्या काही विवाहित, अविवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या, निराधार, विधवा अशा वेगवेगळ्या प्रकारातील महिला लाभार्थ्यांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री Majhi Ladki Bahin Yojana सुरू करण्यात आलेली असून अतिशय जल्लोषात व धूमधडाक्यात तसेच कागदपत्राच्या जमवाजमीमध्ये व धावपळीमध्ये या योजनेची सध्या राज्यामध्ये अंमलबजावणी होताना दिसत आहे. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत एकवीस ते पासष्ट वर्षाच्या आतील महिला लाभार्थी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र झाल्यास तिला दरमहा पंधरा हजार रुपयाचे मानधन या योजनेच्या माध्यमातून दिले जाणार आहे. आणि याच योजनेकरता राज्यातील लाखो महिलांच्या माध्यमातून ऑनलाईन पद्धतीने अर्ज दाखल देखील करण्यात आलेला आहे. मित्रांनो, प्रशासनाच्या माध्यमातून सुद्धा मिशन मोडवरती ही योजना राबवून घेतल्या जात आहे. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून वेळोवेळी या योजनेच्या संदर्भात आढावा घेण्यात येत आहे. खऱ्या लाभार्थ्यांची ओळख होऊन त्यांनाच या योजनेकरता पात्र करण्यात येऊन लाभ देण्यासाठी खास करून शासनाच्या वतीने प्रयत्न होताना दिसत आहे. शासनाच्या माध्यमातून फक्त डी बी टी अंतर्गत म्हणजेच आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये जमा करण्यात येणार असल्याचे स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, राज्यातील लाखो लाभार्थी महिलांच्या मनात असलेला एक महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो म्हणजे माझे बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे किंवा नाही. मित्रांनो, हे आधार कार्ड तुमचे बँक खात्याशी लिंक आहे किंवा नाही हे कसं पाहायचं याबाबत अगदी स्पष्टपणे व सविस्तरपणे माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरता लाभार्थी महिलेचे बँक खाते असणे गरजेचे आहे. फक्त जॉईंट बँक खाते या योजनेकरता देता येणार नाही हे लक्षात घ्यावे. खाजगी बँक, राष्ट्रीयकृत बँक, कोणत्याही बँक शाखेचे बँक पासबुक तुम्ही या योजनेकरता देऊ शकता, ते ग्राह्य धरले जाणार आहे. आता विषय राहिला तो म्हणजे फक्त माझे बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे किंवा नाही हे कसं पाहायचं. मित्रांनो, तुमच्या आधार कार्डला लिंक असलेले बँक खाते कोणते आहे हे पाहण्या अगोदर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असणे गरजेचे आहे. तेव्हाच तुम्ही तुमच्या आधार कार्डशी लिंक असलेले बँक खात्याची माहिती ऑनलाईन पद्धतीने चेक करू शकता. चला तर मित्रांनो, तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक आहे किंवा नाही हे कसं पाहायचं हे अगदी सोप्या पद्धतीने आपण जाणून घेऊया. मित्रांनो, तुमचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला गुगलवरती फक्त बँक आधार सीडिंग स्टेटस अशा पद्धतीने सर्च करायचं आहे. हे सर्च केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं या ठिकाणी तुम्हाला आधारची वेबसाईट ओपन झालेली दिसेल. या ठिकाणी आपण इंग्लिश भाषा निवडून या ठिकाणी तुम्ही आधारच्या या वेब पोर्टलवरती लॉग इन व्हायचं आहे.
मित्रांनो, लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर खाली या ठिकाणी तुमचा कॅप्चा टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर तुम्हाला log in with O T P या पर्यायावरती क्लिक करून ओ टी पी घ्यायचा आहे. मित्रांनो, ज्या आधारला तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईल नंबरवर तुमचा ओ टी पी जाईल. ओ टी पी आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी ओ टी पी टाकून या ठिकाणी लॉग इन व्हायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही लॉग इन झाल्यानंतर भरपूर सारे पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसतील. तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही बघू शकता बँक सीडिंग स्टेटस या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी सुरुवातीलाच वरती लिहिलेलं असतं की congratulation, your bank mapping has been done. आणि या ठिकाणी तुमचा आधार नंबर, जे काही बँकेचं नाव आहे ते बँकेचं नाव, त्यानंतर बँक सीडिंग स्टेटस तुमचा ॲक्टिव्ह आहे की इनॲक्टिव्ह आहे ते देखील या ठिकाणी दिसतं. आणि खाली या ठिकाणी तुम्ही लास्ट अपडेटमध्ये पाहू शकता की कधी तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याला लिंक झालेलं आहे. मित्रांनो, तुमचं जर या ठिकाणी ॲक्टिव्ह असेल तर तुम्ही तुमचं हे पासबुक या योजनेकरता देऊ शकता, किंवा ज्या लाभार्थ्यांना इथं इनॲक्टिव्ह दाखवत असेल, बँकेचे नाव जर तुमच्या या ठिकाणी दिसत असेल परंतु बँक सीडिंग स्टेटस जर इनॲक्टिव्ह दाखवत असेल तर तुम्हाला तुमच्या बँक शाखेमध्ये जाऊन तुमची के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करून या खात्याला तुम्हाला चालू करून घ्यावे लागेल. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही मा माझी लाडकी बहीण योजनेकरता तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक आहे की नाही अगदी शून्य मिनिटामध्ये तुम्ही या ठिकाणी अशा पद्धतीने चेक करू शकता आणि हेच बँक खाते तुम्ही तुमच्या या योजनेकरता तुम्ही देऊ शकता. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.